शाळा म्हणजे शिक्षणाचं मंदिर, पण या मंदिरात व्यवस्थेच्या नावाखाली इतक्या समित्या तयार झाल्या होत्या की काम होतंय की गोंधळ हेच कळेनासं झालं होतं. आता शिक्षण खात्याने घेतला एक मोठा निर्णय, सर्व जुन्या समित्यांचं विलिनीकरण आणि केवळ चारच मुख्य समित्या. हा बदल नेमका आहे तरी काय आणि त्याचा शाळांवर काय परिणाम होईल, चला समजून घेऊया. नमस्कार, मी रुद्र देशमुख आपल्या सर्वांचं स्वागत करतो Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर. मी सर्वांना एक आठवण करून देतो की आपण आणखीनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला हा समोर जी आर दिसत असेल. हा जी आर आहे शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत. हा जी आर आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने हा जो जी आर काढलेला आहे, या जी आरमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्यात, ज्या की शिक्षकांना अतिरिक्त कामाचा जो ताण होता तो ताण कमी होण्यासाठी लाभदायक ठरतील. पहा तर या जी आरमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की सद्यस्थितीमध्ये शाळा स्तरावरील काही समित्या आहेत, ज्या की त्या समित्यांची संख्या आहे पंधरा. पंधरा समित्या आहेत. या पंधरा समित्या तेच तेच कामं, तेच तेच लोक, म्हणजे या सगळ्या गोष्टी, तेच तेच अहवाल, म्हणजे ओव्हरलॅप होत होत्या. तर त्याच्यासाठी गव्हर्मेंटनं यावर एक उपाय काढला, तो म्हणजे या सर्व समित्यांचं एकत्रीकरण करून महत्त्वाच्या तेवढ्या चार समित्या ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. वर नमूद केलेल्या समित्यापैकी काही समित्यांचे कामकाज आणि शाळा व्यवस्थापन समितीकडे असलेले कामकाज यांच्यात समानता आढळून येत असल्याचं निदर्शनास आलं होतं. आणि विविध समित्यांचे एकत्रीकरण करून समित्यांची संख्या कमी केल्यास मुख्याध्यापक व शिक्षकांना अध्ययन अध्यापनासाठी व शालेय कामकाजासाठी अधिकचा वेळ उपलब्ध होऊ शकेल असं या ठिकाणी त्यांना वाटलं आणि त्यांनी ही बाब त्यांच्या विचाराधीन होती आणि त्यावर त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. पाहू आपण पुढे काय आहे आणि कोणत्या समित्यांचं विलिनीकरण केलेलं आहे आणि त्याची मुख्य समिती कोणती आहे ते. खालीलप्रमाणे पहा तुम्ही, या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समिती आहे. तर या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये समाविष्ट म्हणजे विलीन करण्यात आलेल्या समित्या आहेत माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू संनियंत्रण समिती आणि स्क्वाफ स्वयंमूल्यांकन समिती. या सहा समित्यांचं एकत्रीकरण करून एकच समिती तयार केलेली आहे, ती म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती. शाळा व्यवस्थापन समिती ही अगोदरचीच आहे, परंतु या समित्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आणि या ज्या सहा समित्या आहेत यांच्या कामकाज जे होतं ते कामकाज आता शाळा व्यवस्थापन समितीकडे गेलेलं आहे. दुसरा विषय आहे, दुसरी समिती आहे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. आता या ठिकाणी पहा, या सगळ्या समित्या आल्या, सगळ्या समित्या झाल्या. विद्यार्थी सुरक्षितेच्या बाबत कुठलाही म्हणजे तिथं विद्यार्थी सुरक्षितेच्या बाबत जे आहे ते कुठलंही या गव्हर्नमेंटनं तिथं हलगर्जीपणा होऊ नये म्हणून त्यांनी ही समिती ठेवली. आणि इतर ज्या समित्या आहेत, सहा समित्या, त्या समित्या या समितीमध्ये काय केलेल्या आहेत, वर्ग केलेले आहेत. त्यामध्ये पहिली समिती आहे विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रार पेटी समिती, शाळा बांधकाम समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती. या सहा समित्या ज्या आहेत त्या समितीचं विलीनीकरण विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमध्ये करण्यात आलेलं आहे. यापुढे आता शाळा स्तरावर आवश्यक समित्या ज्या आहेत त्या पाहू आपण कोणत्या आहेत. पहिली आहे शाळा व्यवस्थापन समिती, दुसरी आहे सखी सावित्री समिती, तिसरी आहे महिला तक्रार निवारण समिती अंतर्गत तक्रार समिती आणि चौथी आहे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. या प्रमुख चार समित्या आता शाळेमध्ये असणार आहेत. आता पाहू आपण शाळा व्यवस्थापन समिती. शाळा व्यवस्थापन समितीची रचना व कार्य जे आहेत ते काय आहेत. समितीची रचना तुम्हाला सांगतो. सदर समितीमध्ये किमान बारा ते सोळा लोक राहतील, सचिव वगळून. सचिव हे मुख्याध्यापक असतात आणि बारा ते सोळा लोक जे आहेत ते आपल्या शाळेमध्ये असलेली जी मुलं आहेत त्यांचे पालक असतात. दुसरं आहे किमान पंच्याहत्तर टक्के सदस्य बालकांचे आईवडील म्हणजे पालकांमधून. पालक सदस्यांची निवड पालक सभेतून करण्यात येईल. त्याच्यानंतर उपेक्षित गटातील आणि दुर्बल घटकातील बालकांच्या मातापित्यांना प्रमाणशीर प्रतिनिधित्व देण्यात येईल. त्याच्यानंतर साधारणपणे पालक सदस्यांची निवड करताना प्रत्येक इयत्तेतील बालकांच्या पालकांना प्रतिनिधित्व मिळेल याबाबत खबरदारी घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर उर्वरित जे पंचवीस टक्के सदस्य आहेत ते पंचवीस टक्के सदस्य कोण असतील पहा. तर त्याच्यामध्ये स्थानिक प्राधिकरणातील स म्हणजे एक सदस्य त्या ठिकाणी असेल, स्थानिक प्राधिकरणातून जो निवडून आलेला आहे तो व्यक्ती एक प्रतिनिधी असेल. त्याच्यानंतर शाळेच्या शिक्षकांमधून शिक्षकांनी निवडलेला एक शिक्षक असेल. त्याच्यानंतर पालकांना पालक सभेत निवडलेले स्थानिक शिक्षण तज्ज्ञ असले पाहिजेत किंवा बालविकास तज्ज्ञ ते एक असतील. त्याच्यानंतर पुढे पहा, म्हणजे अनुक्रमांक दोनमध्ये बालकांचे आईवडील, पालक यामधून समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड करावी लागेल. शाळेचे मुख्याध्यापक मग ते प्रभारी असू या समितीचे पदसिद्ध सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. या समितीतील एकूण सदस्यांपैकी पन्नास टक्के सदस्य महिला राहतील याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि सदर समितीची बैठक जी आहे ती प्रत्येक महिन्याला बैठक होईल. सदर समिती दर दोन वर्षांनी पुनर्गठित करण्यात येईल. दोन वर्ष झाल्यानंतर त्या समितीची परत रचना करायची आहे. तर मग आता शाळा व्यवस्थापन समितीचे कार्य कोणती आहेत? पहिले काही कार्य जे आहेत अगोदरची ती आणि नवीन काही त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. शाळेच्या कामकाजाचं संनियंत्रण करणे, शाळा विकास आराखडा तयार करणे, स्थानिक प्राधिकरणाकडून शाळेला काही निधी वगैरे आहे त्याच्यावर देखरेख ठेवणे, बालकांचे हक्क समजावून सांगणे किंवा जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या जबाबदाऱ्यांची माहिती करून देणे, शिक्षकांच्या कर्तव्यांचा पाठपुरावा करणे किंवा शिक्षकांच्या काही समस्या असतील तर त्याचं निराकरण करणे, बालकांची शंभर टक्के उपस्थिती सातत्यानं राहील यासाठी सुद्धा दक्षता घेणे, मुलं शाळाबाह्य होऊ नयेत याची काळजी घेणे, त्याच्यानंतर दिव्यांग बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करणे, त्याच्यानंतर शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेत राहणे, शाळेमध्ये पोषण शक्ती निर्माण योजना जी आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, त्याच्यावर नियंत्रण ठेवणे, तसंच शाळेचं जे वार्षिक उत्पन्न आणि खर्च लेखे आहेत ते तयार करणे, शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे, मुख्याध्यापकांच्या दीर्घमुदतीची जी रजा आहे त्याची शिफारस करणे, त्यानंतर जे निरुपयोगी साहित्य आहे म्हणजे पाच हजार रुपयापर्यंतचं तर त्याचा ते लिलाव देखील करू शकतात. त्यानंतर शाळा इमारत जे आहे ते त्याचं बांधकाम किंवा विशेष दुरुस्त्या असतील तर ते देखरेख करणे, शिक्षकांची अनियमितता, गैरवर्तन, अनुपस्थिती याच्यावर लक्ष ठेवणे, त्याची चर्चा करणे किंवा लेखी स्वरूपामध्ये सूचना देणे, त्याच्यानंतर विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी सहभागी व्हावेत यासाठी प्रयत्न करणे, वर्षातून दोन वेळा माता पालक आणि पिता पालक यांचा मेळावा आयोजित करणे, त्याच्यानंतर नवभारत साक्षरता कार्यक्रम आहे त्या योजनेमध्ये म्हणजे शाळा स्तरावरील त्याची अंमलबजावणी करणे, त्याच्यावर नियंत्रण ठेवणे, त्याच्यानंतर शालेय परिसर जो आहे ते तंबाखूमुक्त राहील याच्यासाठी नियंत्रण करणे. त्यानंतर स्कॉफ आलेला आहे, त्या स्कॉफसाठी शाळा मूल्यांकन त्याची कार्यवाही करणे, या ज्या आहेत ते शालेय व्यवस्थापन समितीची जी कार्य आहेत. त्याच्यानंतर पाहू आपण सखी सावित्री समिती. ही जी सखी सावित्री समिती आहे त्या समिती त्याच्यामध्ये कुठली काही समिती इन्व्हॉल्व केलेली नाही आहे. समितीची रचना वगैरे जी आहे ती पहिलं जसं तेरा म्हणजे दहा तीन दोन हजार बावीसनुसार जशी होती तशीच राहणार आहे. त्याच्यानंतर महिला तक्रार निवारण समिती आहे. महिला बालविकास विभागानं जी एकोणीस म्हणजे दिनांक एकोणीस सहा दोन हजार चौदाचं जे आहे निर्णय त्यानुसार ती रचना आणि कार्य त्याचे राहतील. त्याच्यानंतर ही आहे महत्त्वाची विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. याच्यामध्ये म्हणजे इयत्ता एक ते बाराचे वर्ग आहेत. तर आता इथं महत्त्वाचं काय सांगायचं आहे, याच्यामध्ये सदस्य जे आहेत ते बारा ते सोळा सदस्य राहतील. त्याच्यामध्ये सरपंच म्हणजे स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आले प्रतिनिधी, शाळेच्या शिक्षकांमधून निवडलेले शिक्षक, स्थानिक शिक्षण तज्ज्ञ, आरोग्य सेविका किंवा आशा सेविका असेल तर ती, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील, डॉक्टर, वकील, माजी विद्यार्थी, पालक, व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी या सगळ्या जे व्यक्ती आहेत त्या व्यक्ती या समितीमध्ये राहतील. सर्व पदावर एक एक व्यक्ती राहील. माजी विद्यार्थी मात्र दोन राहतील आणि पालक दोन आणि व्यावसायिक क्षेत्रातील दोन व्यक्ती या ठिकाणी असतील. तर निमंत्रित सदस्य म्हणून संबंधित क्षेत्राचा वाहतूक निरीक्षक जो आहे, पोलीस निरीक्षक, ते या ठिकाणी राहतील आणि बस कंत्राटदाराचा प्रतिनिधी एक या ठिकाणी असेल. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती जी आहे ती प्रत्येक दोन वर्षांनी पुनर्गठित करण्यात यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि महिन्यातून किमान एक बैठक या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. अधिक बैठका घेण्यासाठी काही बंधन असणार नाही. कुठली आपत्कालीन स्थितीमध्ये आपण बैठक आयोजन करू शकतो. आयोजित कराय म्हणजे बैठक जी आयोजित करण्याची जी जबाबदारी आहे ती समितीचे सचिव म्हणून शाळेच्या मु मुख्याध्यापकाची असणार आहे. ज्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची वाहतूक स्कूल बस वा इतर वाहनाने होते त्या शाळांनी निमंत्रित सदस्य नियुक्त करावे लागतील. आणि ज्या शाळेमध्ये समजा वाहतूक होत नाही स्कूल बसने त्या ठिकाणी निमंत्रित सदस्य आवश्यकता नाही आहे.
सदर समितीचे अध्यक्ष ग्रामीण भागातील शाळांसाठी स्थानिक सरपंच आणि शहरी भागातील शाळांसाठी स्थानिक नगरसेवक राहतील. या ठिकाणी लक्षात ठेवा, अध्यक्ष हे सरपंच असतील आणि शहरी भागामध्ये स्थानिक नगरसेवक असतील. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती जी आहे तिचं कार्य तुम्हाला सांगतो. बालकांची शंभर टक्के उपस्थिती राहील यासाठी दक्षता घेणे, शाळाबाह्य अनियमित स्थलांतरित व दिव्यांग बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणे, म्हणजे मूल हे शिक्षणापासून वंचित राहिलं नाही पाहिजे याची काळजी घेणे. शाळेचे माजी विद्यार्थी, प्रतिष्ठित व्यक्ती, नागरिक व व्यावसायिक यांच्याकडून शाळेला काही मदत मिळते का ते पाहणे आणि तो प्रयत्न करणे. विद्यार्थी सुरक्षतेच्या बाबत उपायांची अंमलबजावणी करणे. विद्यार्थ्यांचं आरोग्य तपासणी होईल यानुसार उपचार होतील याचा पाठपुरावा देखील करणे हे देखील काम आहे. त्याच्यानंतर जी तक्रारपेटी लावलेली आहे आपण, त्या तक्रारपेटीचा निपटारा करण्याचं, त्याच्यावर कार्यवाही करण्याचं काम देखील या ठिकाणी या समितीला करावायचं आहे. त्यानंतर शाळागृह, इतर शालेय बांधकाम तसेच किरकोळ व विशेष दुरुस्त्या ज्या आहेत त्याची देखरेख करायची आहे. समितीच्या सदस्यांना प्रवास भत्ता, दैनिक भत्ता अथवा बैठक भत्ता अनुज्ञेय असणार नाही. उपरोक्त चार समिती ज्या आहेत त्या समित्यांच्या बैठका शनिवारी सकाळच्या सत्रामध्ये आयोजित करावयाच्या आहेत. अशा प्रकारचा हा समित्यांच्या एकत्रीकरणाचा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, कारण शिक्षकांवर अतिरिक्त कामाचा जो भार आहे तो भार कमी होण्यासाठी नक्कीच या ठिकाणी मदत होईल. आणि हा जी आर जर आपल्याला व्यवस्थित समजला असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शैक्षणिक बदलांबाबत अपडेटसाठी Pratima Marathi चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.